2019ला पहाटेच्या शपथविधी जेव्हा झाला त्यावेळेस नेमकं काय काय ठरलं होतं याबाबत Ajit Pawar यांनी आणखी एक गौप्यस्फोट केलाय. काल इंदापूरमध्ये Ajit Pawar यांनी खुलासा केला. 5 ते 6 वेळा आमची त्यावेळी भाजपसोबत जाण्याची चर्चा झाली, कुणाला मंत्रीपद द्यायचं हेही ठरलं, पण मुंबईमध्ये आलो आणि वरिष्ठांनी निर्णय बदलला असा गौप्यस्फोट Ajit Pawar यांनी काल केला होता. पण हाही दावा Sharad Pawar यांनी फेटाळून लावलाय.
2004, 2009, 2014, 2019 मी हर्षवर्धन पाटलांशी चर्चा करत नव्हतो. चर्चा कोण करत होते ते त्यांना माहिती आहे. ते आमच्या वरिष्ठांकडे जायचे, त्यांच्याशी चर्चा करायचे. आज देशातल्या नंबर 1चा उद्योगपती त्यांच्या घरी उद्योगपती मी, अमित शहा, स्वतः पवारसाहेब, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस, आम्ही 6 जण बसायचो, 7 जण बसायचो. कोण कोण मंत्री, कोण कोण राज्यमंत्री, 43 मध्ये भाजपचे किती, राष्ट्रवादीचे किती, कुठली खाती, सगळी चर्चा 5-6 मीटिंग मध्ये झाली. मला एक दिवस अमित शहा म्हणाले की अजितजी, ह्याच्यामध्ये चर्चा होती परंतु नंतर ती शब्द पाळला जात नाही. तुम्ही ह्या चर्चेत आहात, तुम्हाला शब्द पाळावा लागेल.
Ajit Pawar म्हणाले, अमित शहांसोबत आमच्या एका उद्योजकाची बैठक झाली होती आणि त्यावेळेला पवार साहेब देखील होते. आम्ही 5 वेळा आमचं सगळं मंत्रिपद ठरलं, मात्र पवार साहेब नंतर नाही म्हणाले, म्हणून एक शब्द दिला म्हणून मी पहाटेचा शपथविधी घेतला.
ते मला माहीत नाही, पण मी नाही म्हणलो, भाजपमध्ये जायला आम्हा लोकांची कधी सहमती नव्हती आणि राहणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.